हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपण त्या दिवशी हे घेतलं होतं, वर्ग कसे काढायचे ते बघितले. तर आपल्याला ते वर्ग काढण्यासाठी सगळ्यात अगोदर 1 ते 10पर्यंतचे वर्ग पाठ पाहिजे. तर आधी सगळ्यात आधी मी तुम्हाला 1 ते 10पर्यंतचे वर्गसुद्धा लिहून देते आज. त्या दिवशी दिले नाही, आज देते. 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36, 7चा वर्ग 49, 8चा वर्ग 64, 9चा वर्ग 81, 10चा वर्ग 100. हे वर्ग तुम्हाला अगोदर ध्यानात ठेवायला लागेल, त्यानंतर तुम्हाला ती ट्रिक्स जमेल. हे वर्ग सगळ्यांनी पाठ करून ठेवा आणि लिहून देखील घेतलं तरी काय हरकत नाही. तसेच आज आपण अंश आणि छेदातला हे करून भागाकार शिकू. सगळ्यात आधी दोन अंकी संख्या घेऊ. यांचा भागाकार कसा करायचा ते बघू आपण. 2च्या पाड्यात 3 आहे का बघायचा. 2च्या पाड्यात 3 आहे का? आहे. बे एक बे, एक बे, 3मधून 2 गेले राहतात, 3मधून 2 गेले की राहतात 1. हा 6 आहे तसाच मांडायचा. परत 2चा पाडा 16 येईपर्यंत म्हणायचा. 16 आहेत ना 2च्या पाड्यात आहे. बे आठी बे आठी 16, 0 0, उत्तर आलं 18. तसंच 15. 15च्या पाड्यात 54 नाहीत, 15पेक्षा लहान संख्या आहे कोणती आहे? 15 एके 15, 15 त्रिक 45. 54मधून 45 गेले किती राहिले? 9. हा वरून 0 घेतला, किती झाली संख्या? 90. वाटलं तर तुम्हाला असं जमत नसेल तर मग पुढं घ्यायचं 90, 90 भागिले परत 15. परंतु 15च्या पाड्यात 90 आहेत ना, मग 15 एक 15, 15 सात 90, उत्तर आलं 36.
15 एके 15, 15 सक 90 आणि 15 0 0. उत्तर आलं 60. 5 एके 5, 5 एके 5. डायरेक्टली आता 45ला भाग नाही घालायचा, 5ने पहिला 4ला भाग घालायचा, सिंगल सिंगल. 5 0 0. परत मग आधी शून्याचा भाग घातल्यानंतर डायरेक्ट ह्याला भाग घालायचा. 5 9 45. उत्तर आलं तुमचं 109. असं देखील करून बघा. 545 भागिले 5, 5 एके 5, पाचातून 5 गेले 0, वरून घेतला 4, 5च्या पाड्यात 4 आहे का नाही. एकदम दोन्ही संख्या घेतल्या जात नाही, सिंगल सिंगल घ्यायची. 5 0 0, 4 आहे तसाच मांडायचा, 5 आहे तसाच खाली घ्या. 5 9 45. उत्तर आलं 0. ज्यांना खूपच अवघड जातो भागाकार, बरीच मुले ज्यांना भागाकार गुणाकार हा अवघड जातो त्यांनीच म्हणजे येत नाही, त्यांच्यासाठीच मी केलेले आहे हा व्हिडिओ तयार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.